भीमा कोरेगाव येथे लढली गेलेली लढाई ही अनेक अर्थांनी इतिहासातील महत्त्वाची घटना मानली जाते. ब्रिटिशांनी या युद्धात विजय मिळवला होता. ब्रिटिशांच्या विजयाचा जल्लोष दलित समाज साजरा करतो, पण ब्रिटिशांचा या लढाईमध्ये विजय होऊन देखील दलित समाज हा दिवस शौर्य दिन म्हणून का साजरा करतो? तसेच भीमा कोरेगावची लढाई नेमकी आहे तरी काय? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पुणे हा पेशव्यांचा बालेकिल्ला होता. मात्र पुण्यावर ब्रिटिशांच्या सत्तेची पकड होती. आपला बालेकिल्ला परत मिळवण्यासाठी दुसरे बाजीराव पेशवे प्रचंड मोठ्या फौजफाट्यासह पुण्यावर चाल करण्यासाठी निघाले होते. याची माहिती मिळताच इंग्रजांनीही पेशव्यांशी दोन हात करण्याची पूर्ण तयारी केली. पेशव्यांकडे अठ्ठावीस हजार सैन्य होतं, तर इंग्रजांकडे फक्त आठशे सैनिक होते. ईस्ट इंडिया कंपनीच्या सैन्यात मोठ्या प्रमाणावर महार समाजाचे सैनिक होते. पुणे जिल्ह्यातील कोरेगाव भीमा इथं भीमा नदीच्या काठावर एक जानेवारी अठराशे अठराला दुसरे बाजीराव पेशवे आणि इंग्रजांमध्ये युद्ध झालं. इंग्रजांच्या बॉम्बे नेटिव्ह इन्फंट्री या सैनिकांच्या तुकडीत सर्व जाती धर्मांचे पाचशे सैनिक होते. या सैनिकांनी पेशव्यांच्या बलाढ्य सैन्याला बारा तास रोखून धरलं होतं. इंग्रजांची आणखी मोठी फौज येत असल्याची माहिती पेशव्यांना मिळताच पेशव्यांनी युद्धातून काढता पाय घेतला. परिणामी इंग्रजांचा या युद्धात विजय झाला होता. कोरेगाव भीमा इथं एक जानेवारी रोजी झालेल्या या युद्धात सैनिकांनी दाखवलेल्या शौर्यामुळेच इंग्रजांना विजय मिळवता आला. त्या विजयाचं प्रतीक म्हणून इंग्रजांनी कोरेगाव भीमामध्ये विजयस्तंभ उभारला. त्यावर युद्धामध्ये धारातीर्थी पडलेल्या सैनिकांची नावं कोरली. तेव्हापासून या विजयस्तंभाजवळ शौर्य दिवस साजरा केला जातो. इंग्रजांच्या सैन्यात सर्व जाती धर्मांचे भारतीय सैनिक लढत होते. या स्तंभावर सर्व जाती धर्मातील सैनिकांची नावे पाहायला मिळतात, ज्यामध्ये महार सैनिकांचे प्रमाण मोठे आहे. पेशव्यांच्या राजवटीत दलितांना अतिशय अपमानास्पद वागणूक दिली जात होती. दलितांना त्यांचे मूलभूत अधिकारही नाकारले जात होते. त्यांची प्रचंड सल दलितांच्या मनात होती. त्या अन्यायाचा वचपा काढण्यासाठी सैनिकांनी आपल्या प्राणाची बाजी लावली, पेशव्यांचा पराभव केला. याचीही किनार या विजयाला असल्यानं दलित समाजाच्या नजरेत या दिवसाचं खूप महत्त्व आहे. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.